हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला मी सुरुवात करतो आजच्या ब्लॉगला. तर वैसू आता बसली, काऊन बसली तू अशी?
मस्त झोपेल होती मी, मस्त झोपेल होती.
हा, तू झोपल तर काय मज राहते म्हणा.
काम हे राहिलेत काय काय मग राहते का आता? झाड झुड करायची, भांडे घासायचे, काम करायचे.
तर मग तर झोपेल काऊन सांगायला लागली तू?
झोपेलच होते, झोपेलच होते.
हा, तर काऊन सांगायला लागली झोपेल आहे म्हणून?
तुम्ही उठवलं ना, उठ म्हणून मस्त अंग टाकेल होतं.
तर मग किती झोपायचं तुला? जेव्हा पाहिलं तेव्हा झोपतच राहते. तर
काम कोण करतंय घरातले? तुम्ही.
चकुबा
शकू काय नाही काम करत एवढे. <laughs> आज धुतली, मरणाची गरमी व्हायला लागली.
मरणाची गरमी व्हायला लागली तर पंखा तर चालू आहे.
मायाकून मी बन्याल फेकली, इकडं फेकायची होती, बन्याल फेकली मी तुमची त्या दिवशी, इकडं फेकायची तर पंख्यातच गेली, तुमच्या देखतच नव्हती गेली का?
हा, तर मग उठून
पण कमी हवा फेकलाय.
तेव्हापासून मग तो कमी हवा फेकायला लागलाय.
ठेवायचं ना, मग उठून ठेवायची ना बनायला, इथून फेकायची का? जर फेकली तर मग नियम धरून फेकायची.
असं हे केलं तर
मग आपल्याला नियम नसला तर हाणू नाही तसे फेकून. तुला जर सगळं बोललं तर मग येतोय राग.
येऊ द्या ना,
हा ना, जर नियम आहे तरच हाणायचं, नाही तर मग नाही हाणायचं.
अशी फेकायला गेले तर
फेकायला गेले आणि फेकायला गेले मानते, तर उठायचं एवढा कटाळा असतोय का माणसाला? बरं,
तुम्हाला किती कटाळा आहे हेडो टाकायचा, बुडवता हेडो.
अरे व्हिडिओ मग तब्येत खराब आहे म्हणून मी, मग तुला काय वाटतं मी का काम कटाळा माणूस आहे का? तू पहिल्यापासून पाहते.
आज म्याच बळजबरी म्हणलं चला हेडो काढा.
नाही नाही, आज तर मला व्हिडिओ टाकायचाच होता म्हणून तसं काय मतलब नाही तो का.
हम्म हम्म.
हा, तुला काय वाटतं मी काम कटाळ मी कटाळ कटाळा करणार माणूस आहे का? हा,
मी आहे, मी
कोण मग इथून फेकायचं म्हणून म्हणायला लागलो ना.
झाडू आणता काच?
झाडू तू आण. अय हर्षू, तिला म्हणलं होतं का नाही त्या दिवशी ध्यान कर म्हणून, येता येता आपण मार्केटला गेलतो तेव्हा केलं काही ध्यान? मग
गोठा घ्यायची होती शॉर्टकट, बरं नव्हतं वाटू लागलं तुम्हाला, शॉर्टकट इकून असं काढलं मार्केटमधून
ते तुला मी आधी विचारलं, म्हणलं तुला डबल काही घ्यायचं का? तू म्हणे नाही. मग तेव्हा मी शॉर्टकट मध्ये रस्ता म्हणलं एवढ्या ट्रॅफिक मधून झाल्यापेक्षा इकडून बरं आहे ना, काऊन की मला माहित होतं, तुम्हाला माहित होतं तिकडून नाही, तिकडून ट्रॅफिक होती का, काही गर्दी होती का नाही. मग तुला आधी विचारलं ना मी, सगळं झालं का, काही घ्यायचं का? तर तू म्हणे नाही घ्यायचं. मग तेव्हा म्हणलं मग शॉर्टकट न चाला. मग गलती मई आहे का तू ये?
तुम्हारी.
म्हणजे मई गलती नसून तू मला म्हणते असं, हे खोटं आहे.
<laughs>
गलती असलं तरच म्हणायचं गलती आहे, नाही तर नाही.
मग आता मग झाडू आणायचा आहे बाई.
मग तू जाय म्हणायला लागलो ना, दुकान इथे जवळच आहेत ना, लांब आहे का?
भाजीपाला संपलाय, पण आता पाच वाजले, भांडे घासायचे, घरातले काम करायचे.
मग एक काम कर, नाही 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 एक काम कर तू, तू आता जाय भाजीपाला बी आण आणि झाडू बी घेऊन ये.
आता घरातले काम करायचेत मला, उद्या जाते.
हा पाय, दोन्हीतून एक कोणचं बी होत असतंय. तो जर गेली ना तर सगळं होते, केलं तर सगळं होते, नाही केल्यावर काहीच नाही होत.
आता घर आवरायचंय.
तर मग आधी जाय ना, आधी भाजीपाला घेऊन ये, झाडू घेऊन ये आणि मग येऊन घर.
नो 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 नो,
तर मला तर कामावरच जायचं भाई, मी तर तुझी काय मदत नाही करू शकत, मी काय तुला झाडू नाही आणून देऊ शकत. मी जर झाडू आणायचं म्हणलं तर आता मी कामावर जाईन, रातच्या बारा वाजता येणार आहे. मग
सकाळी आणा, सकाळी.
हा पण मी जाणू असं म्हणणं की तुम्ही जाणार. हा
पाहा कसे केस उडायला लागलेत नाही, बारीक बारीक बुरखुंडे झाले,
टकलं कर टकलं,
लय बुरखुंडे बुरखुंडे झाले.
तेल लावायचं काम नाही, एक खर्चाचा बचन.
तेल लावतच नाही मी, शकू नाही मी नाही.
मग केस तर उडतच राहतात ना त्याच्यात काय. सांग लवकर.
तुम्हाला भेजा खाल्ल्याशिवाय हजम होत नाही काय?
भेजा मी नाही खात.
हा मग
नाही, आपण फुल शाकाहारी माणूस आहे.
शाकाहारी, हम पण शाकाहारी है.
काय?
मी पण शाकाहारी, एक एक वर्ष खात नाही काहीच, शाकाहारी आहे.
हा नाही ते खरं आहे म्हणा, आपण कोणीच खात नाही
आपण खातच नाही कोण.
है ना. म्हणजे काम करणं, भाजी आणणं काय बी.
कटाळा आलाय बाजार में जाने का.
हा
महिला लय मोठे भांडे पडले, काही डाळ बनवते
डाळ बनवते काय? बरं डाळ बनव, जाऊ दे काय बी बनव.
का टमाट्यात चटणी बनवू तुम्हाला?
टमाट्याची चटणी
हा
आणि येता येता दही घेऊन येऊ मी, आहे ना?
हो, टमाट्याची चटणी ना आम्हाला भैयाला ना आम्हाला चिंगुळ्याची भाजी
हा मग तसं करा.
आहे ना. हारू
अरे तुला चुन चुनगोळ्याची भाजी खायची का? हा हा खातो का?
आधार कार्ड हरपवलं, सारच हरपवतोय.
त्याचं हरपलं काय नाही ना, आपल्या याच्यात आहे ना फोना, ते येऊन जाते. काय शकू शकू खाते का पण चुनगोळ्याची भाजी?
काय मग चकू सगळं खाती ती,
हा
तिचं काहीच नाही. मी ही भाजी नको मला, ती जेवणच कुठं करती,
हम्म
जेवण करत नाही.
कपडे आवडले का तुला हे?
माझ्या पसंतची येत नाही.
हा
हम्म तुमच्या पसंतचे आकाशी कलरचे.
नाही पण आवडले का ते दोन्ही बी चांगले वाटतेत ना?
हो आले मस्त वाटते. घरातल्या घरात चांगले आहेत असेच कपडे पाहिजे, गावन हे घालून लय गरमी होती.
आहे ना?
आवडले, डबल घेणार आहे मी अशी आता.
अरे आधी हे तर फाटू दे बापा.
तुम्हीच तर म्हणू ना डबल एक जोडी घेतो.
हा पण मग हे जरासं फाटू तर दे का डबल घ्यायचे म्हणजे आत्ता ताण दे असा. हा
कोणचा ताण द्यायला लागली?
आता आणखीन हे फाटले नाही तर डबल घ्यायचे, हे ताण नाही तर काय? हा लागली डोळे वाटारून पाहायला, असे डोळेच काढून घे.
मा खर्च आहे का कशाचा वरचा असा?
नाही नाही नाही
घेते का मी दिवाळीला दिवाळीला मेकअपचं सामान घेते?
नाही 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 खर्च काहीच नाही.
खरं सांगा, इमानदार सांगा, दिवाळीच्या दिवाळीलाच घेते का नाही? गोठ हे ते एवढे बाजारात जाते तर कधीच आणत नाही काय.
हो नाही नाही खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट नाही, खरंय खरंय खरंय, तुला काहीच खर्च नाही बाबा.
मग
अरे काय म्हणते काय खर्च नाही. जुने लोक म्हणून गेले की बायको पोसली म्हणजे हत्ती पोसल्यासारखं आहे, हे खोटं नाही. आणि म्हणती मग खर्च काहीच नाही,
चला मग आता घेणं सुरू करणं लागेल. तुम्ही हुशार केला मला.
म्हणजे ते असं. अरे हुशार केलं म्हणजे
मग
म्हणजे तुला माहित नाही का हुशार काय, हुशार करून काय हे करायचं?
मला काहीच माहित नसतंय हुशारन नाही हुशारन. मग तुम्ही
तू म्हणा लागली ना मग काय लागत नाही म्हणती.
पेड्याचं पाकिट आणाय उद्या, पेढे खायचे आता.
हाय हाय हाय
आता लय दिवस झाले खाल्ले नाही आता पेढे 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 आणा, रसगुल्ले आणा, छोकुले पण खायचे.
हाय, तू तर म्हणते ना मला काही लागत नाही. अरे पेढे तर सगळेच उल्हास आलाय पेढ्याचा. अरे रसगुल्ले, अरे ते काय म्हणते ते त्या त्या दिवशी पाहिलं नाही का समाचारवर? मग
सुरतला काही निघलं ना तर मारते, तिकडं काय नाही निघत खाण्याला, एकदम मस्त राहते सुरतला.
अरे पेढे खाऊ नाही.
सगळं चालतंय आम्हाला,
हा सगळं चालतंय का?
सगळं चालतंय.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं विसरू नका.
Bye गाईज.
भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये, तर बाय.